नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
भादोले येथील रोहिणी पाटील हिचा पती नरभक्षक प्रशांत पाटील याने धारदार शस्त्राने निर्घृण हत्या केली होती. या घटनेने संपूर्ण भादोलेसहित पंचक्रोशीतील एकच खळबळ माजली होती. ही हत्या इतकी भयंकर होती की भादोले गावामध्ये संतापाची लाट उसळली होती. या घटनेवरून पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडून महिलांना अनेक योजनांचा लाभ तरी मिळतो, परंतु सुरक्षिततेच्या पातळीवर महिला अजूनही वंचितच आहेत. याकडे शासनाने काही उपाययोजना राबवणे गरजेचे असल्याचेही नागरिकात बोलले जात आहे. या नरभक्षकाचे वकीलपत्र स्वीकारण्यात येऊ नये यासाठी बहुजन पॅंथर सेनेच्या हातकणंगले तालुका महिला अध्यक्षा सौ संतोष होनमोरे यांनी आपल्या शिष्टमंडळासहित वडगाव येथील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट तांदळे यांच्याकडे निवेदन दिले. हा नरभक्षक समाजासाठी घातक ठरला असल्याने याच्यावर दया दाखवणे म्हणजे आणखीन एका अपराधाला जन्म देण्यासारखे आहे. संपूर्ण भादोले ग्रामस्थातून यांच्यावर बहिष्कार टाकण्यात येत आहे. या नरभक्षकास कठोर शिक्षा व्हावी यासाठी पंचक्रोशीतून न्यायालयाकडे मागणी होत असताना दिसत आहे. सदरचे निवेदन हे बहुजन पॅंथर सेनेच्या संस्थापिका अध्यक्षा निशाताई बचुटे मॅडम, राज्य उपाध्यक्ष मारुती साबळे यांच्या आदेशाने देण्यात आले. यावेळी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश खैरमोडे, बिपिन खिल्लारे, संतोषी होनमोरे, सुनील कांबळे, बाळासाहेब कांबळे, भास्कर कांबळे, विजय अवघडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.